वर्ष 2014चं होतं. सचिन तेंडुलकरला bharat ratna हा सर्वोच्च पुरस्कार द्यावा अशी मागणी जोरदार सुरू होती. पण bharat ratna पुरस्काराच्या नियमात खेळाडूला हा पुरस्कार दिला जात नव्हता. त्यात तेव्हा बदल करून सचिन तेंडुलकरला bharat ratna दिला गेला आणि त्यावरून टीकाही झाली, त्याचं स्वागतही झालं आणि कौतुकही झालं. पण आजपर्यंत bharat ratna पुरस्कार मिळवणारा सचिन तेंडुलकर हा एकमेव खेळाडू आहे. आता हाच पुरस्कार भारताचा महान क्रिकेटपटू राहुल द्रविडला दिला जावा अशी मागणी करण्यात आली आहे आणि ती मागणी केली आहे क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी. गावस्करांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं की क्रिकेट वेड्या देशाने द्रविड यांना कृतज्ञतापूर्वक निरोप दिला. भारत सरकारने त्यांचा bharat ratna देऊन गौरव केला तर ते योग्य ठरेल. याला कारणही खूप मोठे आहे. द्रविड हा एक महान खेळाडू आहे. त्याने राष्ट्रीय संघाचा कर्णधार म्हणून वेस्ट इंडिजमध्ये प्रसिद्ध मालिका जिंकली. तो विजय खूप महत्त्वाचा होता. इंग्लंडमध्ये कसोटी मालिका जिंकणाऱ्या 3 भारतीय कर्णधारांपैकी द्रविड एक आहे. प्रशिक्षक म्हणून त्याने संघाला चांगलं मार्गदर्शन केलं. त्यामुळे मला वाटतं की भारत सरकारने bharat ratna देऊन द्रविडचा सन्मान करायला हवा. भारतरत्न राहुल शरद द्रविड हे असे बोलायलाही खूप छान वाटते. त्यामुळे आता तत्कालीन एका महान क्रिकेटपटूने म्हणजे गावस्करांनी दुसऱ्या क्रिकेटपटूचा सन्मान व्हावा अशीच मागणी केली आहे. राहुल द्रविडचा विचार केला तर सध्या विश्वविजेत्या भारतीय संघाचा प्रशिक्षक म्हणून चर्चेत आलेला rahul dravid याआधीही अंडर 19 आणि वरिष्ठ संघासाठी 6 वर्ष प्रशिक्षक म्हणून काम करतोय. अनेक खेळाडू त्यांनी घडवले. या काळात भारतीय वरिष्ठ संघाने 2024चा T20 विश्वचषक जिंकला. 2023मध्ये एक दिवसीय विश्वचषकात फायनलपर्यंत मजल मारली. 2023मध्ये एशिया कप जिंकला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये फायनलपर्यंत धडक मारली. तर अंडर 19 संघाने 2018चा वर्ल्ड कप जिंकला आणि 2016मध्ये वर्ल्ड कप फायनलपर्यंत मजल मारली होती. प्रशिक्षक म्हणून राहुल द्रविडने अनेक युवा खेळाडू घडवले आणि आजवरचा सर्वात आवडता प्रशिक्षक म्हणून राहुल द्रविडचं आता नाव घेतलं जात आहे. rahul dravid हा तितकाच मोठा खेळाडू देखील होता. कसोटी वन डेमध्ये 10,000पेक्षा जास्त धावा, कसोटीमध्ये 35 आंतरराष्ट्रीय शतकं, कर्णधार म्हणून महत्त्वाच्या मालिका जिंकल्या. The wall Rahul द्रविडने अनेक मोठ्या गोलंदाजांना दमवलंय. द्रविडला आऊट करायचं म्हणजे सर्वात अवघड काम त्यावेळी मानलं जायचं. सर्वाधिक कसोटी झेल, सर्वाधिक चेंडू खेळणं असे विक्रमही राहुल द्रविडच्या नावे आहेत. भारताचा सर्वोत्तम कसोटी खेळाडू म्हणून द्रविडचंच नाव अनेक जण घेतात. पण सचिन आणि गांगुली यांच्यामुळे द्रविड हा नेहमीच झाकोळला गेला. पण पुन्हा एकदा rahul dravid हे नाव देशात चर्चेत आलंय. त्यामुळे गावस्करांनी ही मागणी केली आहे. द्रविडला याआधी 2 पद्म पुरस्कार दिले गेलेत. आता भारतरत्नवर केवळ चर्चा होते की यावर काही विचारही होतो आणि खरंच राहुल द्रविडला भविष्यात bharat ratna पुरस्कार मिळतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मग राहुल द्रविडला bharat ratna पुरस्कार द्यावा का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.